नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहतात. आज अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांनी धुळे येथील मूळ मराठी पत्रकार संघ या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली व मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे, तरी मला मदत करावी असे यासाठी पत्रकारांनी प्रश्न विचारले. ह्यावेळी राज चव्हाण यांनी उत्तर देखील दिले.
की माग तुम्हाला असं वाटतंय की मागील टायमाला तुम्ही बी एस पीच्या याच्यावर उमेदवारी केली होती, तर तुम्हाला चोवीस ते पंचवीसशे असं काही मतदान भेटले होते. तुम्ही जर पस्तीस वर्षापासून जर तिथे काम करतायत, मग एवढं कमी मतदान, आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? कारण ती भूमिका परत होईल का? कारण आंबेडकरी चळवळीकडनं जर बा ऐक बाळासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला पत्र दिलं नाही, तर तुम्हाला असं वाटतं की आंबेडकरी स समाज हा तुमच्या पाठीशी आहे?
माझी शक्ती ताकद आंबेडकरी समाज हा पूर्णपणे प्रामाणिक आंबेडकरीवादी समाज माझ्या पाठीशीच आहे. तो काही दलालांच्या पाठीमागे जाणार नाही, तो काही बा बुजगावण्याच्या मागे जाणार नाही, तो काही अज्ञानी लोकांच्या मागे मागे जाणार नाही. आंबेडकरी समाज हा गावातला प्रामाणिकच आहे आणि त्याच्या बळावर मी उभा आहे.
नाही सर, ते मतदानाच्या विषयी बोललो.
ते सांगतो मी मतदारच येतो.
नाही, मागच्या टायमाला तुम्हाला चोवीसशे मतदान भेटलं, या टायमाला किती अपेक्षा आहे?
बहुजन समाज पक्ष हा या महारा या जिल्ह्यामध्ये आणणारा मीच आहे. मायावतीला या जिल्ह्यामध्ये आणणारा मीच आहे. बहुजन समाज पक्षाची या ठिकाणी जो परिचय झाला तो माझ्यामुळे झालेला आहे. आणि ओरिजिनल शंभर टक्के आंबेडकरवादी म्हणून मी जेव्हा लिहितो ना, एक आंबेडकरवादी, त्याच्यामुळे बाकी नक्की इन्व्हॉल्व होऊन जातात.
धुळे लोकसभा निवडणुकीसाठी माझे चिन्ह कुकर आहे, तरी मला धुळे जिल्ह्यातील व तालुक्यातील लोकांनी निवडून द्यावे यासाठी आज मी पत्रकार परिषद घेत आहे आणि मी निवडून येईल असे देखील त्यांनी अपेक्षा दाखवली. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज. जय हिंद, जय महाराष्ट्र.